चाळीसगावच्या जनतेचा आधारस्तंभ माजी आमदार राजीव देशमुख यांचे हृदयविकाराने निधन. चाळीसगावचे लोकनेते माजी आमदार राजीव देशमुख यांचे दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अचानक हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या निधनाची वार्ता समजताच संपूर्ण जळगाव जिल्हा शोकाकुल झाला आहे. गावोगावी, गल्लीबोळात एकच हळहळ व्यक्त होतीये, आपले राजीवदादा नाहीत आता. राजीव देशमुख हे फक्त आमदार नव्हते, ते जनतेच्या मनात रुजलेले लोकनेते होते. त्यांनी सत्तेपेक्षा सेवेचा मार्ग निवडला. शेतकऱ्यांची व्यथा असो, तरुणांच्या आशा असोत की सामान्य माणसांच्या समस्या, त्यांनी नेहमीच त्या आपल्या म्हणून उचलून धरल्या. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक वेगळीच ओढ होती. सौम्य चेहऱ्यामागे लोखंडी निर्धार आणि त्या निर्धारामागे समाजासाठी जीवापाड प्रेम होतं. त्यांच्या निधनाने चाळीसगावच्या राजकारणात एक गहिरी पोकळी निर्माण झाली आहे. जनतेशी नातं हेच त्यांचं बळ होतं आणि त्याचमुळे हजारोंच्या संख्येने असलेल्या जनतेने लोकनेते राजीवदादा देशमुख यांना अश्रू डोळ्यात साठवून निरोप दिला. त्यांच्या कार्याची आणि सेवेची उजळणी करताना प्रत्येकजण म्हणतोय, राजीवदादा गेले पण त्यांच्या कार्याची छाप कायम राहील. त्यांनी पाहिलेलं चाळीसगाव प्रगत व्हावं, प्रत्येक हाताला काम मिळावं आणि समाजात सौहार्द निर्माण व्हावं, हे त्यांचं स्वप्न होतं. आज त्या स्वप्नांना साकार करणं हीच त्यांच्याप्रती खरी श्रद्धांजली ठरेल. The times of Pusad परिवाराकडून माजी आमदार राजीव देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.